देशा देवा धर्माचं काम करतो श्री शक्त हिंदुस्थान काही भेट घेतली होती गुरु साहेबांची भेट घेतली कोणत्या विषयावर चर्चा झालेली काय ते विषय देशदेव गुरुजी व्यक्ती खालची का आहे राज्यभरात ते आपल्या सुनांकडे कुंडा मारण्याचा वाढलेला आहे परवा पुण्यामध्ये एका नेत्या हगवणे नावच्या सुनेने आत्महत्या केलेली आहे कसं एकूण राज्यकर्त्यांनी सांगाल की देशाला सगळ्यांनी गोष्ट आहे ती गोष्ट सगळ्या प्रकार वापरून नामशेष केली त्याची कार्यवाही व्हावी त्याच्याबद्दल अवर्जून सहा जून ला रायगडावर राज्याभिषेक होतोय पण वाघ्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे ते कुत्रं काढता का म्हण कुचऱ्याचा पुतळा काढता का म्हणे तो, तो राजकारणाचा विषय करता का म्हणे आणि प्रमाणे आपण सहा जूनला करण्याची पद्धत एकदम नमशेष केली पाहिजे आपण अजूनही शहात्तर वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून देशांच्या स्वाधीन ठेवले तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला तिथेप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे अजून बंद केला पाहिजे गुरुजी आपण सांगता की वाघ्या कुत्र्या काढू नये पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाहीये आहे संशोधक देखील म्हणतात की तशा प्रकारची कोणती नोंद नाही आहे त्याच्यामध्ये हट्टका की तो कुत्रा असला पाहिजे गोष्ट अशी की तो कुत्रा नाही असं इतिहास संशोधक म्हणतात की इतिहास संशोधक काय उंचीचे काय कोळतीचे गलगा करून कोणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं झालायचं हे बरोबर इतिहास त्याच्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नियोजन नाही राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता त्यांनी अभ्यास करावा असा सल्लाय आपला राजकीय लोक बोलतायत मला आपण इतिहास संशोधक म्हणतोय